पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो,
एकच वादा, एकच वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. अजित दादा तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी असलेल्या पैठण शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष जितू परदेशी आपल्यासोबत आहेत. परदेशी साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ हे चिन्ह तसेच पक्षाचे सूत्रे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केले. त्या अनुषंगानं आपण पैठण शहरामध्ये असंख्य कार्यकर्त्यांसह जल्लोष साजरा केला, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज सर्वप्रथम निवडणूक आयोगाने जे निर्णय घेतला त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. एक पैठण शहर शहर अध्यक्ष म्हणून या नात्याने मी त्यांचं अभिनंदन करू, कारण की ज्यांनी जे निर्णय दिलेला आहे ते एकदम निर्णय जे पण दिले योग्य निर्णय दिलेला आहे. कारण की मूल पक्ष अजितदादाचा आहे, कारण की अजितदादाकडं सर्वात अधिक आमदार, खासदार, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आहेत. जे पण निर्णय दिलेला आहे एकदम योग्य दिलेला. आज आम्ही पैठण शहरच्या वतीने कमीत कमी दोनशे तीनशे कार्यकर्ते आम्ही एकत्र येऊन आज फटाके वाजवून आम्ही आज जल्लोष केलेला आहे आणि पेढे वाटून आम्ही आज शुभेच्छा दिलेली सरांना.
आपण सुरुवातीपासून अजित पवार गटाचे कट्टर समर्थक समजले जातात, तुमची अशी ओळख आहे. तर या अनुषंगाने आता तुमची जबाबदारी वाढलेली आहे. येत्या लोकसभा, विधानसभा, विधान परिषद आणि नगरपालिका या निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका राहणार आहे?
जे पण अजितदादा आम्हाला आदेश देत देणार, जे पक्ष आदेश देणार, जे त्यांचं जे निर्णय राहणार, त्यांनी जे आदेश दिले त्या आदेशावर आम्ही काम करणार आहात. कारण की तुम्ही मागं पण पहा, अजितदादाचं पैठण शहर असो, तालुका असो, या अजितदादासोबत कायम पाठीमागं उभा आहे. त्यामुळे अजितदादा जे निर्णय देणार, जे महायुतीमध्ये जे निर्णय होणार, आम्ही त्या निर्णयाचं पालन करू.
आज जो झालेला निवडणूक आयोगाने दिलेला जो निर्णय त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन आणि कौतुक करतो आणि SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आपले पुनश्च एकदा अभिनंदन करतो. आभारी आहे.
धन्यवाद.